नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता तालुक्यामध्ये. राहता तालुक्यातील साकुरी हे गाव आहे. या साकुरी गावात आपण आहोत. वारी विधानसभा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. या शिर्डी मतदारसंघाचा आमदार कोण होणार, जनतेचा कौल कुणाला, जनतेचं काय मत आणि जनतेत काय चर्चा, अशा आज आपण गप्पा मारणार आहोत या नागरिकांशी, या कार्यकर्त्यांशी. चला तर गप्पा मारूयात. काय वाटतं वातावरण?
एकच नंबर बटन, विखे साहेब येणार.
विखे साहेब काय नेमकं विखे साहेबच का?
हो, काम आहे त्यांचे तसे, काम करतात ते आणि काम दाखवलेले पण आहे त्यांनी. हो.
काय सांगाल, यंदाचं वातावरण काय?
फक्त विखे साहेब. विखे साहेबांनी सगळ्यांना म्हणजे सगळ्याच गोष्टीत कामं त्यांचे चांगले आहे आणि गोरगरिबाला न्याय पण देतात. कुठं कोणत्या जातीवादी दंगली घडत नाही त्यांच्यामुळं. महत्त्वाचा विषय तो आहे. दुसरं जर सरकार आलं तर नक्कीच इथं जातीवादी दंगली वाढतील. त्यामुळे फक्त समाजाला न्याय भेटत असेल तर फक्त विखे साहेबाकडून, म्हणून विखे साहेबालाच मत देणार आहोत.
वाटतं
राहता तालुक्यामध्ये Vikhe Patil सोडून असं दुसरं कुठलाही चेहरा वाटत नाही का तालुक्याला न्याय देईल असं. प्रत्येक समाज घटक, प्रत्येक वर्गातून सर्व लोकांना Vikhe Patil सोडून कोणीच न्याय देऊ शकत नाही. त्याच्यामुळं यावेळेस पण विखे पाटीलच येतील.
तुमचं साकुरी गाव आहे, तिथे एक उमेदवार म्हणून उभे आहे अपक्ष, त्यांचं काय?
नाही, त्यांचं काही नाही, त्यांचा काही विषय नाही, त्यांचं डिपॉझिट जप्त होणार.
नाही नाही वातावरण म्हणजे गेल्या अं, दोन महिन्यापूर्वी गरम होत होतं, पण आता चांगली थंडी वाढली. त्याच्यामुळे वातावरण कोणचं असं, उन्हाळा असो, थंडी असो, पावसाळा असो, Vikhe Patil सोडून पर्याय नाही आपल्या मतदारसंघाला. आणि विषय असा आहे, विखे पाटलांबद्दल आ- आम्हाला एवढी आत्मीयता आता काय आहे, तर इथं तालुक्यामध्ये आणि इतर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जर परिस्थिती बघितली तर आपल्या तालुक्यामध्ये जातीवाद, जातीय तणाव आणि कुठल्याही प्रकारचा अ, संघर्ष जातीचा या ठिकाणी दिसत नाही आणि घडवूनही येत नाही. कारण आपले आमदार साहेब अशा कुठल्याही घटनेला पाठबळ देत नाही आणि कुठं घडत असेल तर त्या जागेवर अ, समझोता करून मिटून टाकतात. त्यामुळे ठीक आहे, अ, कामं होणार आहे, सगळे कामं होणारच आहे. साहेबांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहे, पण हे चालूच राहणार आहे. पण ज्या आम्हा आमच्यासारख्या अ, दलित समाज असू, मुस्लिम समाज असू, यांना कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्या तालुक्यात होत नाही, हे लय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं सर्व सुख समाधान या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये ना कायमस्वरूपी नांदतं. आपल्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये जर तुम्ही बघितलं तर आरोग्यविषयी समस्या असल्या तरी आपल्याला कुठं तालुका सोडून बाहेर अ, शहराच्या ठिकाणी दवाखान्यासाठी जाण्याची गरज नाही, शाळेसाठी, कॉलेजसाठी, कुठल्याही कोर्ससाठी बाहेर जाण्याची गरज नाही. आणि आत्ताच अ, मागच्या महिन्यात पाच सहा महिन्यामध्ये जे एम आय डी सीचं उद्घाटन झालेलं आहे, त्यामुळे युवकांना उद्योग उद्योजक कामासाठी जे मोठा प्रश्न होता तो पण प्रश्न आता लवकरात मार्गी लागणार आहे. असं काही नाही का एम आय डी सी झालं म्हणजे सगळे कामाचे प्रश्न मार्गी लागतील, पण इथून मागच्या काळामध्ये विखे साहेबांनी भरपूर संस्थेमध्ये कुठल्याही संस्थेमध्ये भरपूर कर्मचारी युवकांना कर काम करण्याची संधी दिलेली आहे. त्यामुळे रोजगार हा प्रश्न मोठा आहेच, पण साहेब त्याच्यावर काही मात करत आलेले नाही. इथून पुढं एम I D सीच्या माध्यमातून हा रोजगाराचा हा प्रश्नच काही मिटून जाणार आहे. आणि अ, आमच्या गावामध्ये दलित वस्त्या असन, सर्व वस्त्यामध्ये स्ट्रीट लाईट, आता आमच्या गावाला साठवण तलावासाठी ब कांदा मार्केट मागं पाच एकर वावर दिलेलं आहे. त्यामुळं आमच्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न हा मिटलेला आहे. आणि म्हणजे प्रश्न प्रश्न हा प्रश्नच राहिलेला नाही का कुठलं काम बाकी आहे असा विषय. त्याच्यामुळं साहेबांबद्दल आम्हाला एकदम आत्मीयता आहे. आणि कोणी उभं राहिलं, कोणी काही केलं, कोणी किती आम्हाला सांगितलं का जातीयतांना वाढू राहिला, जातीयतांना संघर्ष वाढू राहिला, असाही कुठलाही प्रकार गैरसमज समाजामध्ये कुणी पसरू नका. आणि पसरवला तरी समाज त्या ब- समाज त्या भूलथापीला बळी पडणार नाही. शेवटी एकच पर्याय विखे साहेब आणि आमचा रिपब्लिकन पक्ष हा त्यांच्यासोबत आहे. आंबेडकर प्रेमी सुद्धा त्यांच्यासोबत आहे सगळे.
विखे साहेबच, त्याला पर्याय नाही.
काय वाटतं नेमकं, का विखे साहेब? सगळे विखे साहेब विखे साहेब करतात.
कारण कामं म्हणजे व्यवस्थित काम आहे. दवाखाना आहे लोणीचा, म्हणजे महिलांसाठी व्यवस्थित आहे. म्हणजे प्रसूती असन, काही असन, मोठे अडचणी असन, त्याशिवाय परत ते व्यवस्थित मार्गदर्शन करतात आणि पाठीमागे उभे राहते.